नमस्कार, माझं नाव Pramod Ranade. आज आपल्याकडे एक फ्रेंड आलेला आहे आणि यंग टर्क आहे आणि तो इंडिपेंडंट एंटरप्रिनर आहे आणि सध्या जे जगात चाललेलं आहे त्या एरियामध्ये त्याला खूप डिमांड आहे, पण त्याचं उत्पन्न असं अनइव्हन असतं. तर त्यांचे आपण काय प्रश्न आहेत ते बघूया. त्यांचं नाव आहे Rohan Pavgi. नमस्कार रोहन.
नमस्कार. मी फ्रीलान्स आहे, म्हणजे इंडिपेंडंट करतो मी काम वगैरे.
हो, बरोबर. या.
सो माझं कसं असतं की मंथली इन्कम नसतं, it depends on the project.
हो, बरोबर.
तर आता प्रोजेक्ट कधी कधी आता कंप्लीट झालं, एकदम बल्कमध्ये मनी येतो.
हो,
साधारण एक अमाऊंट असते साधारण फिक्स, साधारण एक चाळीस पन्नास हजार असतात एका प्रोजेक्टचे.
किती असते अमाऊंट साधारण? हां हां
आणि मोठा प्रोजेक्ट असेल तर it can be in lakhs also.
हां, राईट.
So असं डिफरन्सिएशन असतं, म्हणजे इट्स not like की या मन वर्षाला एवढेच मला मिळणार असं नसतं.
हो हो हो, बरोबर बरोबर.
सो अशा वेळी इन्व्हेस्टमेंट कशी स्टार्ट करायची?
फन फंटास्टिक प्रश्न आहे. एंटरप्रिनरसाठी तर हा तर खूपच इफ खूपच यक्ष प्रश्न आहे की कसं इन्व्हेस्ट करावं. त्याच्यासाठी सेव्हिंग हॅबिट डेव्हलप करायला पाहिजे तुम्ही. सेव्हिंग हॅब हॅबिट एकदा डेव्हलप झाली की तुम्हाला एक्स पैसे मिळाले की आपल्याला त्याच्यामध्ये बाबा वीस टक्के किंवा पंचवीस टक्के सेव्हिंग करायचं आहे आणि उरलेल्या पैशामध्ये आपला खर्च आपल्याला लिमिट करायचा आहे. ही जर तुम्ही सवय लावून घेतलीत तर तुम्हाला ह्याच्याबद्दल प्रश्न येणार नाही. की समजा तुम्हाला बा तुमचं मंथली इन्कम नाही आहे, तुमचं समजा पुढच्या तीन महिन्यामध्ये तुम्हाला इन्कम मिळणार आहे समजा दोन लाख रुपये आणि तुमचा मंथली खर्च आहे समजा वीस हजार रुपये, इंडिव्हिज्युअल पर्सन, एक पर्सन म्हणून ना, यंग एंटरप्रेनरसाठी, तर तुम्ही पुढच्या सहा महिन्याचे त्याच्यातनं पैसे काढून घ्या. म्हणजे सहा दोन किती, वीस हजार गुणिले सहा, वन पॉईंट टू लॅक्स तुम्हाला लागणार आहेत तुमच्या स्वतःच्या खर्चाला, आणि तुम्हाला समजा तीन लाख मिळालेत त्या तीन चार महिन्यामध्ये, तर तीन लाखापैकी उरलेले पैसे तुम्ही डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजेत. पण तेव्हा तुम्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करावे की नाही हा मोठा वेगळा विषय आहे. तेव्हा मार्केटची सिच्युएशन काय आहे त्याप्रमाणे तुम्ही इन्व्हेस्ट करायला पाहिजे की मार्केट बाबा ओके रिलेटिव्हली अट्रॅक्टिव्ह लेवलला आहे, तर तुमचा तो ॲडवायझर जर सांगितलं तर तुम्ही त्यातले अर्धे पैसे मार्केटमध्ये गुंतवा, म्हणजे E T F, exchange traded fund किंवा म्युच्युअल फंडमध्ये, इंडेक्स फंडमध्ये, आणि उरलेले अर्धे पैशाची फिक्स डिपॉझिट करा. कारण तुम्हाला माहीत नाही आहे की पुढच्या दोन वर्षात मार्केट कसं असणार आहे, वरती जाणार आहे खाली येणार आहे.
बरं.
पण पन्नास टक्के तुम्ही जर गुंतवली तुमच्या सेव्हिंगमधले जर त्याच्यामध्ये, तर ते टिपिकली पंधरा टक्के सी ए जी आर म्हणजे कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रिटर्नप्रमाणे ते वाढतील.
ओके.
पण तुम्हाला दहा वर्ष थांबायला लागेल, त्याच्यासाठी थांबण्याची तयारी मात्र नक्कीच पाहिजे. तर म्हणजे कलावंतांना तर हा प्रश्न बराच भेडसावत असतो का आपण ऐकतो की काम कधी मिळतं कधी नाही मिळत. तर तुमचं सेव्हिंग हॅबिट तुम्ही डेव्हलप करा. तुम्हाला लमसम काय चार लाख मिळतील, दहा लाख मिळतील, I don't know much about it, पण मोठ्या कलाकारापासून छोट्या कलाकारापर्यंत you should limit your <clears throat> spending within the Let's say twenty thousand per person किंवा काय twenty five thousand per person. Develop your habit so that expense doesn't happen more than that. म्हणजे एकदा तुम्ही सेव्हिंगच्या गाडीला तुम्ही लागलात की नंतर तुम्हाला प्रॉब्लेम कमी येतील. आणि मग आता तुम्ही समजा पाच लाख आत्ता लावले, मार्केट पडलेलं आहे आणि तुम्ही जर पाच लाख आत्ता लावले, तुमच्याकडे समच्युअस पैसे आलेले आहेत आणि after saving for next six months for your expenses आणि तुम्हाला गॅरंटी की पुढच्या सहा महिन्यानंतर मला काम मिळणार आहे, तर तुम्ही एक वर्षासाठी तुमचे पैसे काढण्याच्या वेळी सहा महिनेच पैसे काढा तुमचे एक्स तुमच्या डेली खर्चासाठी आणि उरलेले पैसे तुम्ही इंडेक्स फंडामध्ये किंवा फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवा आत्ता. आणि मग मार्केट अजून पडलं तर फिक्स डिपॉझिट तेव्हा मोडा आणि मग इंडेक्स फंडमध्ये टाका. म्हणजे मग तुम्हाला पुढचे तुमचे तुम्हाला काय पेन्शन नाही, त्यामुळे तुम्हाला डेव्हलपमेंट ही हॅबिट डेव्हलप करावाच लागेल की आपल्याला सेव्हिंग करायचं आहे कम what मे, आणि वाट बघायची मार्केटला कधी टाकायची असेल.
ओके.
आणि तुमचा ॲडवायझर तुम्ही नक्कीच विचारा ॲडवायझरला किंवा तुमच्या एक्सपर्टला आणि त्याप्रमाणे इन्व्हेस्ट करा.
ओके.
पण हे तुम्ही सेव्हिंगची हॅबिट सोडू नका.
अच्छा. तर अजून एक असा प्रश्न आहे की आता सपोज मला स्वतःला इन्व्हेस्ट करायचं, म्हणजे I don't want any investor or agency to look after it, तर मग आता म्युच्युअल फंड घ्यायचं असेल किंवा ई टी एफ घ्यायचं असेल तर काय पॅरामीटर्स बघायचे?
हां हां हां
म्हणजे आता एक भरपूर म्युच्युअल फंड्स खूप आहेत, म्हणजे त्यातला कुठला चांगला बघावा असं कुठलं हे असतं, इंडिकेटर्स असतं?
हो हो करेक्ट करेक्ट खूप चांगला प्रश्न आहे हा. हजारो Mutual Funds आहेत, त्यामुळे कुठला म्युच्युअल फंड घ्यावा खरंच एक मोठा यक्षप्रश्न असतो. तर सध्याच्या युगामध्ये माझ्यामते flexi fund, flexi cap fund घ्यावा, कारण फ्लेक्सी फंडमध्ये लार्ज कॅप पण असतात, लार्ज कॅपची सेफ्टी असते आणि स्मॉल कॅप्सची वाढण्याची क्षमता जास्त असते, त्याची ॲबिलिटी पण असते. त्यामुळे flexi fund, flexi cap fund घ्यावा. पण तो कधी घ्यावा तर तुम्ही चार्ट बघा, गुगलवर टाका हा हा X Y Z flexi fund चा चार्ट मला दाखवा गेल्या तीन वर्षाचा. त्या बेसिसवर तुम्ही जेव्हा तो रिझनेबल लेव्हलला असतो तोपर्यंत वाट बघा, उगीच कधी कुठल्याही फंडात टाकू नका. नाही तर मग तुम्ही एस आय पी करा. बाबा तुम्ही दर महिन्याला वीस हजारची एस आय पी करताय, दहा हजारची एस आय पी करताय, सो that is okay की दर महिन्याला तुम्हाला फायदा मिळेल की जो तो पडला तर तुमचे अजून काही पैसे जाणार आहेत ॲट the lower cost. जर तो वाढला तर तुम्ही थांबा, इन्व्हेस्ट त्यावेळेला करू नका, पुढच्या महिन्यात तो पडतो किंवा दोन महिन्यानंतर पडतो तेव्हा तुम्ही परत पुढची एस आय पी करा असं. So you should have knowledge of the about the market cycles up and down. आणि कधी एस आय म्हणजे इन्व्हेस्ट करून मग तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट चांगलीच आहे मार्केटमध्ये, पण मग तुम्हाला जास्त वर्ष थांबायला लागतं. आत्ता जर तुम्ही इन्व्हेस्ट केलं तीन वर्षात तुम्हाला चांगले पैसे मिळतील तर मार्केटच्या प्रॉपर लेवलला तुम्ही इन्व्हेस्ट केले, पण तुम्ही जर टॉपला इन्व्हेस्ट केले मार्केट वरतीच जाणार आहे. ओके, मार्केट खाली मधनं मधनं येतं पण ओव्हरऑल वरतीच जातं. तुम्हाला मी काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की गेल्या दोन हजार सातपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत मार्केट वरतीच गेलं आहे, मध्ये मध्ये पाच सात डीप येऊन गेल्या, चांगल्या डिप्स इन्क्लुडिंग कोविड.
बरं. ओके.
पण तेव्हा तुम्ही मॅक्सिमम गुंतवा, तोपर्यंत फिक्स डिपॉझिट करा, काहीतरी तुमचे सहा टक्क्याने सात टक्क्याने पैसे वाढत जातील ना, आणि रॉंग टाईम इन्व्हेस्टमेंट होणार नाही, मग ती घोडचूक होते नाही तर.
ओके. बरोबर. हो.
पटलं का हा आन्सर?
येस. <chuckles>
ठीक आहे, अजून एखादा प्रश्न आहे का?
अ, अजून एक प्रश्न असा की अ, म्हणजे आपण जेव्हा इन्व्हेस्टमेंट यंग असताना घरचे सांगतात इन्व्हेस्ट कर, इन्व्हेस्ट कर, तर त्याचे भरपूर ऑप्शन्स असतात की एक तर टर्म इन्शुरन्स असतं, नंतर मग ते म्युच्युअल फंड्स तर असतातच आणि शेअर्स.
हो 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 हम्म, हम्म,
तर आता स्टार्ट करायचं असेल तर कु which is the long long term perspective कुठले is a good time, good way to invest?
हम्म.
म्हणजे टर्म इन्शुरन्स चांगलं आहे का म्युच्युअल फंड किंवा डायरेक्ट शेअर्स असं?
Okay, good good question. की खूप ॲसेट्स क्लासेस आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. See, insurance is not a investment. Insurance is a contingency की तुम्हाला जर काही सडनली झाला ॲक्सिडेंट वगैरे, तुम्ही प्लेन इन्शुरन्स पॉलिसी घ्या. काय तुम्हाला घ्यायची असेल ती दहा लाखाची वगैरे. उगीच फॅन्सी पॉलिसी घेऊ नका की जी मार्केट रिलेटेड असते आणि तुम्हाला एवढे पैसे पण मिळतील आणि इन्शुरन्स पण होईल. ही मिथ आहे की तुम्हाला मार्केटमध्ये भरले पैसे पण त्यात मिळतील आणि तुमचा इन्शुरन्स पण असेल. कारण कमिशन एजंट्सला जोरदार पैसे मिळतात म्हणून ते they try to missell you about that. तर प्लेन इन्शुरन्स पॉलिसी घ्या which is not related to market आणि उरलेले पैसे तुम्ही इंडेक्स फंडामध्ये गुंतवा की ज्याच्यामध्ये रिस्क कमीत कमी आहे पण वाढायची क्षमता जास्त आहे. फक्त तुम्ही दहा वर्ष थांबलं पाहिजे आणि ट्रस्ट ठेवला पाहिजे मार्केटवर आणि सध्याच्या गव्हर्नमेंटवर किंवा जनरली आपल्या कंट्रीवर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. आणि गोल्ड वगैरे तर काय बायका करतातच. गोल्डमध्ये तर मी I don't trust in gold much की तुम्ही दागिने तर घालत नाही, ते लॉकरचं सोनं करून ठेवतात. त्याच्यावेळी तुम्ही इन्व्हेस्ट करा, ते वाढेल ना. गोल्ड वाढतं अकरा टक्के सी ए जी आरने, मार्केट वाढतं साधारण चौदा पंधरा टक्केचं C R G C A G आरने आणि तीन टक्के difference in C A G R makes huge huge difference after maybe fifty years. आता समजा तुमचं वय पंचवीस असेल तर तुमच्या पन्नासाव्या वर्षी ह्या तीन टक्के difference will be huge.
बरोबर.
It will be in crores. You will not be able to imagine. तुम्ही जर एक्सेलमध्ये टाकला हा डेटा तर तुम्हाला कळेल की तीन पर्सेंटनी गोल्डचे तुम्ही काढा, अकरा टक्के सी ए जी आरने वाढणार. आत्ता काय ऐंशी हजारला एक तोळा घेतला वर्सेस ऐंशी हजाराचे शेअर घेतले, दोन्हीला पन एकाला पंधरा टक्के फॉर्म्युला टाका, दुसऱ्याला अकरा टक्के फॉर्म्युला टाका आणि बघा की पन्नास वर्षात काय होतं ते. You will be surprised to see increase in E T F or exchange traded you know mutual fund or mutual any of the flexi cap किंवा कुठला म्युच्युअल फंड असेल तर. आणि बेसिकली असं असतं की आम्ही टिपिकली सांगतो लोक की दहा वर्ष ठेवा. दहा वर्ष मग एक्झॅक्टली दहा वर्ष नाही लागत, नऊ वर्षातच सुद्धा तुमचे चौपट होऊ शकतात किंवा आठ वर्षातही चौपट होऊ शकतात किंवा बारा वर्षातही चौपट होऊ शकतात. त्याचं एक्झॅक्ट फॉर्म्युला कोणालाच माहिती नाही, nobody knows that. पण based on history and what India's reforms are being undertaken by Modi government, there is good chance, ninety percent chance is there that you know you will get after eight years or ten years हां पंधरा टक्के.
Good return.
आणि good returns is very vague term. पंधरा टक्के C A G R you must insist की त्या मी ठिकाणी त्या ठिकाणीच लावला की जिथे मला बारा ते पंधरा टक्के सी ए जी आरने मिळायलाच पाहिजे.
Okay.
आणि C A G R is very compounding machine जे असतं ना, त्याचा अंदाज आपल्याला नसतो, म्हणजे कॉमन मॅनला तर नसतोच नसतो. तर एक्सेल शीटमध्ये टाकलं की कळतं.
हां.
आणि आत्ता जर तुम्ही इन्व्हेस्ट केली आत्ता तर त्याची दहा वर्षांनी इतके वाढतील आणि त्याच्या पुढच्या पाच वर्षात अजून डबल स्पीडने वाढतील, कारण चक्रवाढ व्याज आहे ते म्हणून. तर हे लक्षात, टक्केवारी लक्षात ठेवायची की सहा टक्के एफ डी, सात टक्के एफ डी का अकरा टक्के गोल्ड का चौदा पंधरा टक्के सी ए जी आर. आणि सगळे सगळ्या ठिकाणी आपली दहा वर्ष थांबायची तयारी पाहिजे आणि जे पैसे आपल्याला नको आहेत तेच आपण गुंतवायचे ना.
ओके.
त्यामुळे नाही तर मग कंटिन्जन्सीला तुम्ही रॉंग टाईमला लॉस बुक करता, मग that is not the right way. त्यामुळे तुम्ही तेवढेच गुंतवा जेवढे तुम्हाला नको आहेत आणि चांगल्या सवयी बाळगा, म्हणजे तुम्हाला हेल्थ इन्शुरन्ससुद्धा लागणार नाही आणि you'll be still fit and fine. Yeah.
So one last question की तो so my age is thirty seven, so बरेच असे असे ॲक्टर्स असतात की किंवा आर्टिस्ट असतात, they start very late after forties वगैरे ते ॲक्टिंगमध्ये येतात because they are tired of their work किंवा आय टीमध्ये असतात, ते कंटाळून शेवटी जे त्यांचा छंद जो असतो ते जोपासतात.
हां. हो. ओके. हां हां अच्छा.
सो म्हणजे काय काय लोकांचं सेविंग असतं, काय काय लोकांचं नसतं.
हां.
And after thirty five forty जेव्हा ते म्हणजे चालू होतं त्यांचं बी म्हणजे करिअर चालू होतं, सो तेव्हा कसं इन्व्हेस्टमेंट करावं, म्हणजे it should be aggressive किंवा कसं, म्हणजे कारण सिक्स्टी फिफ्टी आपण म्हणतो रिटायर होतो, so कसं करावं ते?
हो हो correct correct yeah yeah fantastic question. जशी तुमची हेल्थ असेल किंवा फिटनेस तुमचा असेल त्या बेसिसवर तुम्ही इक्विटीमध्ये जास्त पैसे लावा किंवा मग इक्विटीमध्ये जास्त पैसे न लावता फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवा, असं मा माझा सल्ला राहील.
ओके
पण एक वीस टक्के तुम्ही इक्विटीमध्ये टाकायलाच पाहिजे. जो स्वतःला म्हणतो एवढी त्याची तब्येत चांगली नसते किंवा रॉंग हॅबिट्स असतात, त्यामुळे त्याला सारखी औषधं लागतात किंवा लागतील पुढे जाऊन, त्यांनी वीस टक्के शेअर मार्केटमध्ये टाकावे, इंडेक्स फंडमध्ये किंवा इतर फ्लेक्सी कॅप फंडमध्ये, आणि ऐंशी टक्के त्यांनी दुसऱ्या ह्याच्यामध्ये गुंतवावे की जे तुम्हाला तुम्हाला अकरा टक्के किंवा दहा टक्के असे रिटर्न देऊ शकतात. टिपिकली अशा कंपनीच्या एफ डीज पण असतात की ज्या तुम्हाला दहा टक्के, नऊ टक्के, नऊ पॉईंट पाच टक्के रिटर्न देतात. महिंद्रा अँड महिंद्रा किंवा बजाज फायनान्स यांच्या फिक्स डिपॉझिटमध्ये टाकावे काय तीस चाळीस टक्के, आणि बाकीचे मग पब्लिक सेक्टर बँकमध्ये टाकावे. आणि जो ॲग्रेसिव्ह आहे आणि फिट आहे, तब्येतीने फिट पाहिजे, then he can invest up to fifty percent also in the market.
Okay
आणि त्याची जर इन्व्हेस्टमेंट प्रॉपर त्यांनी ऑलरेडी केली असेल तर ते वाढले असतील ऑलरेडी, तर ते कंटिन्यू करायला हरकत नाही आहे. पण आता त्याचा जॉब गेलेला आहे, त्यामुळे त्यांनी ॲटलिस्ट तीस टक्के तरी फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवावे की पुढचे दोन वर्ष त्याला जरी मार्केट पडलं तरी जेवायची भ्रांती नसावी आणि घराच्या भाड्याची भ्रांती नसावी. असं बेअर मिनिमम जे लागतात तेवढे आपल्याकडे बँकेत पैसे पाहिजेत, कॅश, रोकडा असं. कारण मार्केटचं काही सांगतात नाही, कधी पडेल कधी वर जाईल. So you cannot depend on market for your daily living. That is okay for your enjoyment or your pension after sixty, but not for daily, काय म्हणायचं, डेली एक्सपेन्सेस.
okay
ते तुम्ही दोन एक दोन वर्षासाठी काढून वेगळेच ठेवायला पाहिजेत.
okay thank you thank you for inviting me.
Okay okay ही जर तुम्हाला गप्पा गोष्टी आवडल्या असतील तर हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. आणि तुमचे हा इंडिव्हिज्युअलिस्टिक अप्रोच आहे की आता हे जे गेस्ट होते त्यांच्या प्रश्नांशी तुम्ही पण बरंच कोरिलेट केलं असेल, त्यामुळे तुम्हाला त्याची उत्तरं मिळाली असतील. Thank you so much.